प्रकरणी समिती नेमवली, ती समिती यायला तयार नाही. एक समिती नेमवली, दुसरी समिती नेमवत असताना त्या समितीला विचारत असताना समितीचा अध्यक्ष म्हणतोय की माझ्याकडे म्हणजे मी समितीवरती नाही, तुम्ही कलेक्टर साहेबाला आणि केरो हिला विचारा म्हणून मला उडवडीचे उत्तर दिलेत. पुन्हा आज आत्मदहनचा इशारा दिला होतो, तरी पण माझ्यावर काय कारवाईचा आदेश काय दिले, पत्र दिलेत का नाही? पंचायतच्या अधिकाऱ्याचं मला आश्वासन नको किंवा पत्र काय नको मला. जे काही आज लोहारा ते नगर प्रशासन, जिल्ह्याचं नगर प्रशासन आहे, त्यांचं मला पत्र पाहिजे आणि मला 2 दिवसात चौकशी समिती आली तर ठीक, नाही तर अनेक मी ते रविवार सोमवार अनेक मी आंदोलन करणार, नाही तर आत्मदहन करणार मी.
26 सप्टेंबर शुक्रवार रोजी सायंकाळी 5च्या दरम्यान चक्क नगरपंचायतीच्या इमारतीवर चढून विद्यमान नगरसेवक तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत काळे यांनी खत चोरी प्रकरणात कुठल्याही प्रकारची कार्यवाही झाली नसल्याने तात्काळ समिती गठीत करून चौकशी करण्यात यावी व दोषीवर कडक कार्यवाही करावी या मागणीसाठी अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने पोलीस प्रशासनाच्या सतर्कतेमुळे पुढील अनर्थ टळला.
काय माणसाचं काय परवडणार, कोण जिम्मेदार आहे?
त्या प्रसंगी जोपर्यंत समिती गठीत होत नाही व चौकशी केली जात नाही तोपर्यंत मी उतरणार नसल्याचा पवित्रा त्यांनी घेतला.
नाही जाईल का खाली यायला? 2 वर्ष समिती नेमवलं तर पण यायला तयार नाहीत. सगळं बगल बच्चाचं काम आहे इथं.
परंतु प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर तुर्तास उपोषण मागे घेतले.
खत चोरी, 2 कोटीचं खत चोरी आहे इथं. सगळ्या शेतात लोकांनी शेतात टाकून घेतले.
खत चोरीसारख्या गंभीर प्रकरणात जर कारवाई नसेल झाली तर लोकप्रतिनिधींनाच असं टोकाचं पाऊल उचलावं लागतंय, हे प्रशासनासाठी चिंतेचा विषय आहे. हा आत्मदहनाचा थरार चित्र पाहण्यासाठी ग्रामस्थांनी मोठीच गर्दी केली होती. तसेच या प्रसंगी पोलीस प्रशासनाच्या वतीने पोलीस कर्मचारी निरंजन फुलमाळी, ज्योतिराम भोजने, आकाश भोसले आणि गृहरक्षक दलाचे बिलाल गौंडी यांनी शांतता राखण्याचा आणि आत्मदहन टाळण्याचा महत्त्वपूर्ण प्रयत्न केला.
प्रकरणी समिती नेमवली होती, समिती याला तयार नाही. एक समिती नेमवली, दुसरी समिती नेमवत असताना त्या समितीला विचारत असताना समितीचा अध्यक्ष म्हणते की माझ्याकडे डॉक्युमेंट मी समितीवरती नाही, तुम्ही कलेक्टर साहेबाला आणि किरो हिला विचारा म्हणून मला उडवडीचे उत्तर दिलेत. पुन्हा होय, उडदावा साहेब. तुम्ही काठी हो साहेब. हो का, हो का, हो का, हो का. साहेब, साहेब. पत्र दिले, मी पत्र दिल्याशिवाय येत नाही पत्र.
तो पण लावाय बाकी.
तुम्ही त्या खालता बा. मी पत्र घेतल्याशिवाय येत नाही बा. पत्र नाही तसला.
हा, तुम्ही काय करा, तुम्ही ते ठेवा तो पहिला.
हा, हा, हा.
तुम्ही ठेवा आधी. साहेब, साहेब चांगले आहेत, तुम्ही ठेवा.
नाही, नाही.
तुम्ही ठेवा भाऊजी.
हा, हा.
हा. अरे हो अरे भाऊजी, हो भाऊजी, यार तसं नसतं. हा बा इकडे.
नाही, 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 तसं नसतंय.
हो, काय हो साहेब, 2 तास झालं माणूस आमचं वर चढून बसलो राव. काय
इकडे या तुम्ही, इकडे यांना बोला.
या हो बाबा, या खाली या.
या तुम्ही इकडे, या तुम्ही इकडे, यांना बोला.
हात जोडाव का आता? या खाली.
तुमचं बोलणं काय?
हा?
ए, नाही, नाही, नाही.
अरे, असं का?
ए, नाही, नाही.
या हो.
2 मिनिटांचं बोलणार का?
या खाली उतरा हो. खाली या. राऊंड मारा, राऊंड मारा पेट्रोलचं जवळ.
हो साहेब, बाटली घ्या.
बाटली घ्या, बाटली.
बरं, बस. नाही नाही, या भिंतीला काय होत नाही, बस बस. पत्र आणणार ते पाठवलं.
सगळ्यात
नाही, नाही, खाली उतरून काय साहेब करणार सांगा मला.
तुमची मागणी वरिष्ठ कार्यालयाला पोचवली आम्ही, कळविली आहे.
कळवले तुम्ही, मग वरिष्ठ अधिकाऱ्याला त्यांचं घ्या केळ म्हणून ते तिने करायला पाहिजे ना तिने काय तर.
वरिष्ठ अधिकाऱ्याला एक काम करा, वरिष्ठ अधिकाऱ्याला काय म्हणा की तुम्ही यांचं पत्र जे आहे यांना पत्र देताना फक्त याला फोनवर संभाषण तर साधा म्हणा वरिष्ठ अधिकाऱ्याला.
हा
जे पण वरिष्ठ अधिकारी येते ते ऑन रेकॉर्ड करून घेईल त्यानं.
पाटील साहेबांना लावून दिलं.
हा, पाटील साहेबांना सांगा तुमचं एक पत्र द्यायला 2 दिवसात ते बी.
तुम्ही बोला की साहेब.
हा, मी बोलतो सोमवारी.
सोमवारपर्यंत.
नाही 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 हो मोठे साहेब, तुम्ही त्यांना सांगा, हे गेल्या 8 महिन्यापासून चालू म्हणा प्रकार.
हा,
आपले पत्रावर पत्र, पुन्हा समिती बदलली, त्या समितीतले कर्मचारी अधिकारी बदली होऊन गेले, पुन्हा बदली झाली म्हणून पुन्हा 3 महिन्यांनी नवीन समिती गठीत केली.
8-9 महिने झालं. हा, समिती बरकत झाली.
अहो.